या फ्रीजमध्ये मित्रांनो, हे फ्रीज मला विकायचं आहे आणि या फ्रीजमधला विषय कसा माहिती आहे का? नमस्कार मित्रांनो, मी तुमचं DSK स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत करत आहे मी DSK. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा या. एक एक छोटंसं तुमच्या एक बाजूचं तुम्हाला व्हिडिओ आवडतो, हे माझं सिम्बॉल, तुम्ही लाईक करा व्हिडिओला. आणि चला पुढच्या गोष्टीकडे वळूया आपण. तर सर्वात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघताल. ओके, तुम्ही माणसाने एका डोक्यात घेऊन फिरतोय. तर हे जॅकेट आहे, संध्याकाळची वेळ झाली आहे, आता वाजले आहे 7:30 आणि आमच्या नळावाल्यांनी पाणी सोडलेलं आहे. आज संडे आहे मित्रांनो. तर मी आणि शिवानी बाहेर गेलो होतो आणि बाहेर गेल्यानंतर अचानकमध्ये कॉल आला की नळावाल्याने पाणी सोडलेलं आहे, लवकर घरी जा. किती वाईट गोष्ट आहे बरं. <laughs> फिरायला गेल्यानंतर, बाहेर गेल्यानंतर आम्हाला असं कॉल येतो, तुम्ही घरी जा लवकर म्हणून. आता आम्हाला घरी यावं लागलं आणि मग आता मी शिवानीची मदत करत होतो. इकडे बघा, तुम्हाला शिवानी दिसते.
हे बघा, पाणी आलंय, पाणी भरायचं. हे दोन भरायचे, हे भांडे भरायचे, दादर भरायचं झालं.
मग हे सगळं धुवून धावून काढलं, पाणी म्हणलं करावं, आता पाणी भरावं. किती वायतकाडी बरं बाहेर गेल्यानंतर नेमकं.
आणि
मग तिकडे टाइम टेबल नसतो मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, एवढं वायतकडे असं कसं यार, तुम्ही टायमावर पण नसतं, मॅसेज पण येत नाही, काहीच येत नाही त्यांचा, काहीच पडत.
एक दिवस मेसेज मेसेज येतो.
मग कधी आलता?
येतो, पप्पाच्या मोबाईलवर येतो ना, कधी कधी येतो. कधी.
कधी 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 कधीची स्कीम है कधी कभी कभी भेजते हैं, उनके पास बैलेंस नहीं होता होगा मेरे को लगता है, इसीलिए वो कभी कभी भेजते हैं. मग हे बघा, हे असा अवतार केला, मग हा ड्रम धुवून काढला बरं मी.
हा, मला मदत करू लागले.
जोरात बोल ना.
मला मदत करू लागले हे पाण्याच्या, म्हणजे भरायचं होतं ना, त्यामुळे ते मदत करू लागले.
हां,
हे धुवून काढत मदत केली.
आणि जरा जरा जोरात जोरात बोलायचं, जरासं हे लाव, म्हणजे प्रॅक्टिस कर, एनर्जी येऊ दे.
एनर्जी.
तू पाहिलं ना आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये किती सारं प्रोत्साहन आणि हे दिलेलं आहे.
हा.
कुणाकडे लक्ष द्यायचं नाही, काम करत राहायचं. माझ्या बहिणी कशा बघ, कशा कमेंट करते पटापटा.
हा.
सगळ्यांच्या कमेंटला मी लाईक केलेलं आहे, म्हणजे मी बघितलेलं आहे.
काय असं का नसलं, तुमच्या बहिणी तुम्हाला साथ देतात, एकदम कट्टर साथ देतात.
हां, मग आपले माहिती आहे भाई, आपल्या बहिणी DSKच्या भावाच्या बहिणी माहिती कशा आहेत, कट्टर आहे भाई. मोठे मोठे पॅरेग्राफमध्ये कमेंट आलेले आहेत कालच्या व्हिडिओला.
मग
कारण मला प्रोत्साहन देण्यामागं मागा हात कोणाचे इथं, माझ्या फॅमिलीमध्ये एवढ्या भारी भारी माणसं आहेत बाबा, डायरेक्ट मोठे मोठे पॅरेग्राफमध्ये कमेंट टाकलं की बाबा असं तसं. आणि मी सगळ्या कमेंटला लाईक केलेलं आहे का, रिप्लाय देणं शक्य होत नाही कारण भरपूर सारे, पण कमेंट भरपूर आलं तुमच्या, मला खूप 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 भारी वाटलं, धन्यवाद त्यासाठी.
चांगलं वाटतं पण असं कमेंट आलं.
आता तुम्ही म्हणता लय लवकर धापतो, तर मित्रांनो काय करू आता, एवढं मोठं पाण्याचे ड्रम बिम उचलायचे, म्हणजे ड्रम उचलून खाली केला, पूर्ण भरलेला होता तो, त्यात खाली केला. मग म्हणलं आता मदत करू लागूया. आता तुम्हाला मी दाखवणार आहे की तुमच्या बायकोला मदत कशी करायची हे तुम्हाला मी दाखवत होतो. आपल्या व्हिडिओचा विषय आहे हे. परत म्हणसान की व्हिडिओचा विषय काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे.
हा.
आहे का नाही?
हा, आणि मला मदत केली आणि त्याबद्दल धन्यवाद.
<laughs> अजून मदत झालेली नाही, हे अर्धच पाणी झालेलं आहे. आणि हे सगळं घरामध्ये पाणी पाणी करून टाकलं मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सगळीकडे पाणी पाणी करून टाकलं.
मग पहिले पाणी आपण खाली केलं ना.
आणि जे नाही धुवायचं ना त्याला बी साबण लावून धुवायला लागली पोरगी. अवघडच काम आहे. मग जे नाही धुवायचं त्याला बी साबण लावायला लागली, त्याला बी हे करले. आता इथं ड्रम, आमचा ड्रम पहिले हा ड्रम आहे ना मित्रांनो, इकडं होता, इकडचा उचलला मी आणि तो इकडं आणून सोडला.
देवपूजा करायची, देव पूजा करायला अडचण येते ना.
हां तेच ना, पूजा करायला अडचण येते, त्यामुळं तो ड्रम इकडचा इकडचा असा उचलला आणि इकडं नेऊन टाकला.
हा. इकडे ठेवला. आता लाईन मध्ये पाणी झालं ना वापरायचं ते प्यायचं.
नाही वापरायचं म्हणजे कसं ते सारखं. आणि काय व्हायचं माहिती आहे का, इथून पाणी घ्यायला गेलं ना ते सांड ठिबक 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 इकडे यायचं, ते इकडं सांड हे भरपूर हे मधात मधातच वाजलं मोबाईल चार्जिंगला.
सगळं खाली ओलं व्हायचं खाली.
चार्जिंग करा, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी वापरतो आयफोन 14 आणि आयफोन 14ची हीच दिक्कत आहे सगळ्यात मोठी.
चालेल.
म्हणजे आयफोन 14ची नाही, सर्वच आयफोनची, की जे जुने, म्हणजे आता माझ्या मोबाईलला झाले 2 वर्ष, सगळ्याच आयफोनचे हे सेम प्रॉब्लेम आहेत.
हम्म.
बॅटरीचा प्रॉब्लेम, बॅटरी बॅकअपचा प्रॉब्लेम. एकदा बॅटरी ड्रेन होणं सुरू झाली की ते सारखंच चालू असते चार्जिंग.
चार्जिंग जास्त वेळ.
आणि मी ते आता तुम्हाला जे ऐकायला आलं ना ते मी नोटिफिकेशन लावून ठेवलेलं आहे, कारण मी 25च्या आतमध्ये तुम्हाला जर तुमच्या बॅटरी बॅकअप म्हणजे वाढवायची असेल ना, त्याची बॅटरी जर बऱ्यापैकी चालवायची असेल तर तुम्ही एक काम करू शकता, 25ला तुम्ही एक ऑटोमेशन लावून ठेवा की चार्जिंग करायचं, मग ते वाजलं की चार्जिंगला लावायचा, आणि एक 80ला लावून ठेवायचं, म्हणजे कसं आहे 80वर होऊ द्यायची नाही आणि 25च्या आतमध्ये जाऊ द्यायची नाही. बराबर तुमच्या मोबाईलची बॅटरी अजून थोडे दिवस जास्त काळ टिकल. हे माझ्या तुम्हाला एक सजेशन आहे आयफोनवाल्यांसाठी. ओके, तुझ्याकडे तर आयफोन नाही आहे, पण येईल भविष्यात, इन फ्युचरमध्ये मी घेऊन देईल आयफोन तिला.
हा. <laughs> आहे ना माझ्याकडे.
तिला तर मी तुम्हाला सांगतो, मी तिला एक वेगळ्या प्रकारच्या वस्तू घेऊन येणार आहे, लवकरच तुम्हाला माहीत पडेल.
हा.
हां, मग कदाचित तिला माहीत पण आहे, कारण मी तिला दररोज दाखवतो मी लॅपटॉपमध्ये की आपल्याला हे घ्यायचं आहे, आपल्याला हे घ्यायचं आहे.
बाप, काय सरप्राईज.
आमच्या भरपूर साऱ्या इच्छा आहे. तुम्हाला सांगतो, अशी बकेट लिस्ट जर लिहायला गेली ना तर कमीत कमी एक पुस्तक भरेल 200 पानाचं.
मग काय.
मग ते पण मागून पुढून मागून पुढून 400 पानं होतील.
400.
हां, सध्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, म्हणजे मी जे काम करतो ना त्या कामामध्ये ना घरातला खर्च आणि बाहेरचं थोडंफार इकडे तिकडे सगळ्यांना घरामध्ये आणि सगळ्या गोष्टी होतात. एवढं बाहेरचे स्वप्न बाहेरचे लांब लांबचे पूर्ण होत नाहीत, आहे का नाही?
मला काय वाटतं
स्वप्न पूर्ण व्हायला आम्हाला वेळ आहे अजून आणि भरपूर सारे स्वप्न आहेत.
मला काय वाटतं माहिती, देवपूजा करू आता असं वाटतं.
ठीक आहे, संध्याकाळ टायमाला थोडी देवपूजा असती.
असं वाटायला लागलंय मन तर.
मित्रांनो मी हे सजेस्ट करा फ्रीजमध्ये, मित्रांनो हे फ्रीज मला विकायचं आहे. आणि हे फ्रीजमधला विषय कसा माहिती आहे का, हे कामातून गेलेलं आहे, बंद पडलं आहे फ्रीज.
हम्म. हा, मशीन खराब झाली ना थोडंसं.
हां, काहीतरी खराब झालं, मला पण नाही माहिती, ते मम्मीलाच माहिती आहे, कारण मी इथं 8 वर्ष नव्हतो. ते फ्रीजचं काय खराब झालं तेच माहीत नाही मला. आणि विषय काय माहिती आहे का, ते फ्रीजला काहीतरी 4 का 5 हजार रुपये लागले. त्या फ्रीजला 4,000 घालण्यापेक्षा अजून त्याच्यात 5-1 हजार घातले ना तर नवं फ्रीज येईल 10,000मध्ये. काय वाटतं तुम्हाला, मला सांगा बरं कमेंटमध्ये. आणि चांगल्या चांगल्या कंपनीचे नावं मला सजेस्ट करा, म्हणजेच मी जरा अजून बाहेर जरा रिसर्च करेन. फ्रीज आत्ताच तर नाही घ्यायचं आहे, पण घेणार मी, थोडे दिवस थांबा, कारण आता फ्रीजची गरज नाही आहे. ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे DSK टोपीमध्ये दिसतोय, अजून जॅकेट नाही घातलेलं, म्हणजे मी सेफ नाही आहे तर ते फ्रीज घेऊन काय गार पाणी पिऊन अजून दुकान आणायचं आहे. तर हे बघा, आम्ही आता सगळं व्यवस्थित प्रकारे मांडलेलं आहे. आता थोड्या वेळाने मम्मी येईल, मम्मी आल्यानंतर जॉईन करा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब करा रे भो. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा, कुठेही जाऊ नका आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा, कसा वाटतो कसा नाही सांगत जावा. आणि शिवानीसाठी एक रेड हार्ट टाका, म्हणजेच तुमच्या वहिनीसाठी एक रेड हार्ट टाका.
पाल होती रे देवा.
आणि अवघडच काम आहे, थांबा थोडा वेळात आलो, कारण शिवानी घाबरती पालला. आलोच थांबा.
मोठी पाल हातात आली मम्मी.
तू ते देव घरापाशी कशाला गेली संध्याकाळ टायमाला?
मी ना ते देव देव जरा दिवा लावायचा त्यांना असंच घेतलेलं टाइमपास. मी असं काढलो आणि ती पालच आली माहिती हातात डायरेक्ट.
हा, कुठे होती?
इकडे गेली. हे बघितलं का?
नको, इकडे नको आणू, तिकडंच पाठव.
तुम्हाला भीती वाटते?
नाही, मला भीती वाटते म्हणजे.
मला कसं करता, मला कशाची भीती वाटली? हा?
पालला एवढं का घाबरायचं पण?
एवढं काय घाबरत? तुम्ही नाही घाबरत का?
थोडंफार घाबरतो मी बी.
मग लय मोठी पाल आहे हो.
कुठे गेली कधी पाल?
हाय.
यायली कुठून घरामध्ये?
काय माहिती.
तिकडे काय?
ये देखो पाल पाल.
ए
लय चॅप्टर आहे ती, खाली येणार वरती जाणार, मध्ये लपून बसली.
जाऊ दे पुरी, तुम्ही आता बघू नंतर चल.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं बाबा.
मी बी एक्सपेरिमेंट करीत नाही मित्रांनो, मला भीती वाटते बाबा, जाऊ द्या, नको, भेटतो तुम्हाला थोड्या वेळ, आहे का नाही? चला, हे बघा, डायरेक्ट तुम्हाला मी झोपला दिसतो आता, आहे का नाही? थोडं म्हणलं आपण आता जरासं व्ह्यू चेंज करूया, त्या हिशोबाने मी आलो आहे. आणि काही काही गोष्टीचे विचार मी असं करतो कधी कधी, की कधी कधी गोष्टी खूप चांगल्या करतो मी, कधी कधी लय वाईट करतो, असं वाटतं स्वतःच प्रॉब्लेममध्ये जातो. अशा गोष्टी माझ्यासोबत कधी कधी घडतात. काय सांगा तुम्हाला, लय वाईट परिस्थिती असते माझ्यावर कधी कधी. काय लय अवघड काम आहे मित्रांनो, लयच भयानक कार्यक्रम असतो. मलाच समजत नाही मी काय करतो. मला एवढ्या पॉझिटिव्ह कमेंट येतात ना, मला सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात, पण मधीच मला काहीतरी होऊन जातं आणि मग डोकं एकदम शांत होऊन जातं. हे बघा, यांचं काय चाललं हे बघा, हे बघा यांचं काय चाललं.
काय रे?
<laughs> आवाज बंद झाला का? इकडे जाऊन आवाज बंद झाला का काय?
हा.
कसं काय?
लाडू खाल्ली जास्त.
लाडू तर ही इथून घेऊन गेली ती, मग लाडू हिने कशी काय खाल्ली?
तिथे गेल्यावर खाऊन बघितले आधी.
आपल्या घरी लाडू बनले तर आपण आपल्याच घरी खाल्लं पाहिजे की नाही? बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग का लेकीसोबत जाऊन खायचे असते?
लेकीसोबत खाल्ले.
इथून का 70 किलोमीटर लांब लाडू घेऊन जायचे आणि तिथं जाऊन खायचे. हे काय नवीन कोणचं काम आहे बाबा?
थंडी आहे, थंडीमुळं तिला वाटतं काही खावा म्हणून, म्हणून नेऊन दिले लाडू. तो काय बिघडलं?
मग काही नाही बिघडत रे बाबा,
मग
मग काहीच बिघडत नाही, माझं सगळं चांगलं आहे.
तुला काम करावं लागतं मग त्याच्यामुळे लाडू खाल्ला का काय?
आणि इकडे एक बघू शकता हे सदमा.
तू खाल्ला का लाडू? अगं मी गेले तर खाल्ले लाडू
हम्म.
खोटं बोलती ती.
का नुसतं हो
खोटं बोलू नको रे बाबा, खोटं नको बोलू, खरं बोल
किती खाल्ले लाडू?
खाल्लं नाही का?
खरं. कवा खाल्ला दाखव बरं मला खाऊन आता,
खाल्ला. काय खाल्लं?
म्हणजे खोटं बोलती.
खाल्लं मी.
मित्रांनो, मी चॉकलेटचं पॅकेट आणून ठेवलं म्हणजे याचा अर्थ हे नाही की सगळे चॉकलेट तुला खायला ठेवलेले. ते चॉकलेट खाणं बंद कर सगळ्यात आधी, नाही तर मी तुम्हाला सांगतो, उद्या माझा बड्डे म्हणून कोणाला बी वाटून टाकीन चॉकलेट.
सारखे चॉकलेट न खाऊ.
मी वाटणार बघा तुम्ही. बघ,
एक तर खाल्लंय आता.
मी फक्त चॉकलेट हे ह्या विचार करून आणले ते की बाबा चॉकलेटचं रिॲक्शन घेता येईल, व्हिडिओचं रिॲक्शन घेता येईल, चॉकलेट आंबट म्हणजे कसं लागतं त्या हिशोबाने मी रिॲक्शनमुळे व्हिडिओ ते चॉकलेट आणलं होतं. पण हे चॉकलेटचा तुम्ही जर गैरइस्तेमाल करीत असताना
हे रोज खावा दोन टाइम. हे रोज खावा दोन टाइम.
काहीच गरज नाही मग खाण्यापासून.
भारी लागतं ना हो?
भार लागतं काय?
टेस्टी. कैरी खाल्ल्यासारखं लागतं.
कैरी खाल्ल्यासारखं लागतं.
तुम्ही खाल्लेली कैरी?
नाही नाही, मी कुठं कैरी खाल्ली?
कधी कधी शिवानीकडे दिलं पाहिजे.
मी कुठं कैरी खाल्ली मित्रांनो? मी कधी कैरी खाल्ली का?
लय भारी लागतं.
मी तर एलियन आहे. मी कुठं राहतो? चंद्रावर. चंद्रावर राहणाऱ्या माणसाला कधी चंद्रावर झाड पाहिलं का तुम्ही? तेव्हा त्याला कैरी खायला भेटेन तिथं. काय गोष्टी करते यार, कैरी खाल्ली का म्हणून प्रश्न बी असे विचारते की कैरी खाल्ली का पण तुम्ही कधी?
तसं नाही म्हणत मी.
मी तर चंद्रावर राहतो ना, आमच्या तर कुठं कैरीची झाड आहेत.
एडेत का तुम्ही? हाय का मग झाडे?
मग कालच आलो मी वरती खालून आपलं पृथ्वीवर. मला खूप जोराची झोप येत आहे.
चक्कर येते.
आडजोड ब्लॉग होता आज, आडझोड म्हणजे आडझोड व्हिडिओ होता. काही बी काढा लागले तिकडे. मी निव्वळ काही काढा लागलो, मला तेच कळणार नाही. मी स्वतःच मुसीबतमध्ये जातो काय एखाद्या वेळेस, मी स्वतःच टेन्शनमध्ये येतो, मी स्वतःच कधी कधी लई त्रास होतो मला त्या गोष्टीचा. लई अवघड काम आहे, रडाय येते मला त्या गोष्टीचा आता.
जाऊ द्या, भेटतो तुम्हाला लवकर, परत भेटतो. असं म्हणू म्हणू काय करतो माझं मलाच माहिती असते. येडा व्हायला लागलो मी आता. DSK पागल झाला आहे तुमचा आता. मित्रांनो, DSK पागल झाला आहे, चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता तुम्ही 2 मिनिटापूर्वी ज्यांना बघत होते ते दोघं जण झोपलेले होते. यांना रात्रीच्या 11 वाजता चहा प्यायची सुचलेली आहे.
10 वाजले.
मग 10 वाजले, 10.
थंडीत आलोत आम्ही गाडीवर औरंगाबादहून.
मग पण तुझा आता आवाज निघत नव्हता, मग तू किती ऍक्टिंग करते बरं?
संभाजीनगर. थंडीत बरं, आम्ही थंडीमध्ये गाडीवर आलो, मग थंडी वाजणारच ना आम्हाला.
हा? मग अरे पण दुपारी येरवाळी निघायचं ना.
मग चहा पिणारच ना. आम्ही येरवळे निघलो होतो, पण आम्ही गेलतो हॉस्पिटलला. बघितलं लेक कशी काम करते, काय करते.
अच्छा, एक काम करते का ती आता?
हा, तिला बघून आलो.
हा.
तिला जाऊन काय म्हणले माहिती? हो सिस्टर, माझं पण ना मला बी ऍडमिट करा म्हणून.
आणि तिकडे तुम्ही मागं तर बघत असाल बॅकग्राऊंड मध्ये, हे बघा रील्स वगैरे चालू आहे.
त्यांना बी सर्दी झाली. <laughs>
आता तुम्ही म्हणसान की बाबा हे बघा, मम्मीलाच घेतो मी फ्रेम मध्ये
हम्म?
आता.
सर्दी झाली सगळ्यालाच. थंडी, हा बाहेरली थंडी, बाहेरली थंडी.
फॅन लावला.
हा, आपल्याला अजून जरा अपडेट करायचं आहे व्हिडिओमध्ये, भरपूर काही आहे चेंजेस करायचे आहेत गोष्टीमध्ये आणि भरपूर सारे व्हिडिओज आपल्याला आता भरपूर आता भरमार करायचा आहे व्हिडिओचा.
उद्यापासून.
आणि
तुम्ही का बरं नाही काढले आज व्हिडिओ?
कळलं ना,
कळलं ना.
काहीतरी वेगळा व्हिडिओ काढायचा.
आज मी बायकोला मदत केली खूप सारी,
काय केलं? पाणी भरलं,
पाणी भरू लागलो मग.
हम्म.
त्याचा व्हिडिओ काढला.
हा मग
हा,
सारखं सारखं एक काम तुला किती वेळेस समजून सांगायला लागतं रे शिवानी? एकच गोष्ट किती वेळेस, 10 वेळेस सांगायला लागते ना तुला, परत सांगायला लागते ना. परत म्हणशील मी बोललो व्हिडिओमध्ये की सगळेजण तुलाच बोलते म्हणून, दात किडते ना मग.
हे बघ मग असे नकली दात बसवलं.
मग <laughs> तिकडं पाय.
मी चिचुके खात होते म्हणून माझे दात.
मग मी चॉकलेट वाटून देणार आहे आता उद्या. पाय पाय तो कशाला तिचं कांढळ मग.
नाही रे, माझ्या लेकीला नाही दिले चॉकलेट. तिने बी दवाखान्यात वाटले असते ना, सगळ्याला आंबट खाऊ घातलं असतं.
तुम्हाला सांगतो मित्रांनो, मगाशी हिला चक्कर आली.
ती पोरगी काय म्हणते?
नवीन शब्द आहे, चॉकलेट खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होती.
हा, होत नाही.
अरे
बरं वाटतं मला.
चॉकलेट खाल्ल्यानंतर दात खराब होते, दात खराब झाले की दवाखान्यात जावं लागतं, दवाखान्यात गेलं की नकली दात बसावं लागते, नकली दात बसले की खाता येत नाही
येत नाही खराब नाही.
होते. तू काय अमृत नाही
ओरिजिनल.
शिवानी पाय आलो नको पलंगावर बसले.
पेलेलं तुला.
ओरिजिनल.
चाल जाऊ दे, खतम खतम खतम.